Vitthal Keshava. Ramakrishna Hari Vitthal Keshava. Ramakrishna Hari Vitthal Keshava. Ramakrishna Hari Vitthal Keshava. Ramakrishna Hari Vitthal Keshava. Pundalik Varada Hari Vitthal Shri Dnyandev Mauli Jnane. उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा, आलासी कवण्या वाटा मातेचिया गर्भवासा. जो पंथ ओखटारे पचलासी कर्मकोठा, अविचार बुद्धी तुझी पुत्रराया अदटा. परिये दे मदालसा सोहम जो जो रे बाळा, निज ध्यानी निज पारे लक्ष लागो दे डोळा. निज ते तो विसरलासी होसी वरपडा काळा. यावर्षी प्रवचनाच्या निमित्ताने आपण मदालसा घेतलेली आहे. मदालसा हा अभंग आहे आणि.
वडिलापेक्षाही आई, देवालाही आई वडील पूजनीय आहेत. आपण ज्या पांडुरंगाच्या दर्शनाला आषाढी वारीच्या निमित्तानं निघालेलो आहोत, आपणच निघालोय असं नाही, साऱ्या महाराष्ट्रातून, महाराष्ट्राच्या बाहेरूनही अनेक अशा प्रकारची भक्तमंडळी पांडुरंगाकडे निघाली. तो पांडुरंग पंढरपूरमध्ये जर कोणाकरता आला असेल तर तो कीर्तन करणारा करता नाही आलेला, दिंडीवाल्याकरता नाही आला. आई वडिलांच्या सेवेची साधना ज्या भक्तांनी केलेली आहे त्या भक्ताकरता तो पांडुरंग पंढरपूरला आलेला आहे. आराधिला पुंडलिके जननी पूजोनिया जनके, आई वडील श्रेष्ठ. देवालाही आई वडिलाची सेवा, धन्य माता पिता तयाची या म्हटलेले. संन्यासी, संन्यास शब्दाचाच अर्थ आहे ज्याने संबंध सगळ्यांचा तोडलेला आहे. संन्यास तो त्याग संकल्पाचा. घरच्याचा त्याचा संबंध संपलेला असतो. घरच्यांनी संन्यासाला माझा मानायचं नसतं आणि संन्याशाने घरच्याला माझं म्हणायचं नसतं. शरीराचाही संबंध, कारण संन्यासाचा विधी करत असताना त्याचा 10वा 13वा वर्ष श्राद्ध सगळंच केलेलं असतं. त्याच्यामुळं संन्यास घेतल्यानंतर त्याचा भाऊ मेला, त्याचा बाप मेला, त्याचं कुणीही घरचं मेलं तरी संन्यासाला सुतक लागत नाही. आणि संन्यासी मेला तरी घरच्यांना सुतक अशा प्रकारचं नसतं. म्हणजे त्यांचा त्यांचा संबंध संपलेला असतो. आणि श्रेष्ठ वृत्तीचा संन्यासी असेल तर देव जरी असला तरी तो गृहस्थी आहे. आश्रमाच्या दृष्टीने संन्यास आश्रम श्रेष्ठ आहे. पण अशा संन्याशांनी सुद्धा आईची सेवा करावी. शंकराचार्यांचं जीवनातली कथा आहे. प्रत्यक्ष भगवान शंकर शंकराचार्याच्या रूपाने अवतीर्ण झालेले होते. शंकरम शंकराचार्यम केशवम बादरायणम सूत्रभाष्यकृतो वंदे भगवंत पुन्हा पुन्हा अशा प्रकारचं त्यांचं वंदन केलेलं आहे. दक्षिण भारतातले, केरळ प्रांतातले आचार्य, वडील वारलेले, एकटी आई, आईनं सांभाळ केला. बालपणातच सगळे शास्त्र वगैरे अध्ययन केलेले आहे, पण जगाचा उद्धार करण्याकरता, जगाचं कार्य करण्याकरता ते आले होते. म्हणून त्यांनी आईला संन्यास घेण्याची आज्ञा मागितली. आई काही आज्ञा देईना गेली. आता काय करायचं? एके दिवशी आई कपडे धुवायला नदीवर गेले, तिच्याबरोबर गेले, पाण्यात गेले आणि पोहत असताना मोठ्याने आरडले, आई आई आई. एका मगरीने त्यांचा पाय पकडलेला आहे आणि ते खोल पाण्यात ओढत नेत होते. आई मगर घे मस्तीनं मस्त बोंबलली, कोण तिथं नवतावी आलेली माणसं झाली. मग पाण्यात मगराची ताकद कोणालाच नसते. आता काय करायचं? तिने सांगितलं, आई हे मगर म्हणते तू संन्यास घेत असलास तर मी तुला सोडते. मग आता तिला वाटलं मरण्यापेक्षा संन्यासी झालं तरी जिवंत तर राहील ना, पोरगं मला पाहता तरी येईल. ती म्हणे बाबा घे रे संन्यास, पण सोड म्हणावं तिला. आता ती मायाचीच मगर केलेली होती, तिनं सोडलेलं आहे. आचार्यांनी संन्यास घेतलेला आहे. आचार्य म्हणजे ज्ञानाचे सागरच होते. पण मग त्यांनी आईला वचन दिलेलं होतं, आई तू काळजी करू नकोस, तू जेव्हाही माझी आठवण करशील त्यावेळेला मी हजर राहीन. आणि संन्याशांनी कोणाच्या अंत्ययात्रा करायचा काही संबंधच नाही आहेत, पण तुझ्या अंत्ययात्रेला मी येईन, तुला पाणी मी पाहिजे. तर अशा प्रकारचा आईचा खूप मोठा काय असतो अधिकार, महिमा अशा प्रकारचा आहे आई. पण मग जसं आई श्रेष्ठ असते ही तेवढीच काय असतात, मोठी असतात. मुलाच्या जडण घडण्याचं कार्य आईचं आहे. म्हणजे आई पहिली गुरु असते, पहिली गुरु. आज अशा प्रकारचे लोक जे बोंबलतात की सगळे जे याला मुख्य कारण त्याची आई आहे, त्याची आई आहे, त्याची आई आहे. म्हणून मुलं जर वाईट वागली तर त्याचे भोग आई बापाला भोगावे लागतात. मुलं चांगली वागली तर त्याचेही फल आई बापाला मिळत असतं. आई बापाला नुसतं जन्म देऊन नाही वागत. कुत्र्याचं वगैरे वेगळं आहे, पिल्ले काढले काही संबंध राहत नाही. मानवाचं तसं नाही आहे, मानवाचं तसं नाही. महाराज जो हिताच्या मार्गाने चाललेला आहे, तुकोबारायांनी पहिले आईबापाची धन्यता केली आहे. धन्य माता पिता तयाची. आणि नुसतं असंच म्हणलेलं आहे असं नाही. दासीचा जो संग करी त्याचे पूर्वज नरकद्वारी, असंही अशा प्रकारचं म्हटलेले. बुडे 42, हा आपण जाऊन न्यावे नरकास बळे 42 कुळे जग, 42 कुळे. तर माता कशी असावी, जगामधलं आदर्श अशा प्रकारचं उदाहरण परमार्थाच्या दृष्टीनं, व्यवहाराच्या दृष्टीनं आपण जिजामाऊलींचं नाव घेऊ शकतो. परमार्थाच्या दृष्टीनं आई मदालसेसारखी असावी, मदालसेसारखी. मदालसा महाराज तिला मुलाचं कल्याण व्हावं असं वाटत होतं, चांगलं व्हावं वाटत होतं, हित व्हावं अशा प्रकारचं वाटत होतं, गोमटं व्हावं असं वाटत होतं. तिला आई म्हणतात. <laughs> ते तर म्हणले अशी कोणती आई आहे की जिला आपल्या मुलाचं हित व्हावं वाटत नाही, चांगलं व्हावं वाटत नाही, कल्याण व्हावं वाटत नाही, गोमटं व्हावं वाटत नाही. सगळ्याच मातांना वाटतं. लेकोराचे हित वाहे माऊलीचे चित्त ऐसी कळवळ्याची जाती करी लाभाविण प्रीती. सगळ्याच आईंना वाटतं ते. त्याच्यात काय विशेष आहे म्हटले? मदालसेचा विशेष. हां, सगळ्या आईंना आपल्या पोराचं कल्याण व्हावं वाटतं, पण ते कल्याण भिवंडीजवळचं व्हावं का आणखीन दुसरीकडचं कुठे त्याचं व्हावं, याची अक्कल कुठं त्यांना असते. हित व्हावं एवढं वाटतं, पण हिताचं स्वरूप काय आहे, कशाला हित म्हणावं, हिताचं वास्तव अशा प्रकारचं लक्षण काय आहे आणि हिताचं साधन काय आहे, हे त्यांना माहीत राहत नाही. हित व्हावं प्रामाणिकपणे आईबापाला वाटतं, काय याच्यात संशय घ्यायचं काही कारणच अशा प्रकारचं नाही, पण हिताचं स्वरूप नाही कळत, म्हणून संतांना हे म्हणावं लागलं, जननी जनका हित ठावे नाही. जन्म देणारी आई आणि जन्म देणाऱ्या बापाला हित कशाला म्हणतात हे नाही माहिती. लौकिक मान्यतेनुसार हिताची मान्यता त्यांच्या डोक्यात बसलेली असते आणि मग लौकिकातलं साधन ते मुलं लहान लहान पोरं एवढे एवढे असतात, काय कळत नाही. त्यांना तेव्हाच तिला शिकवलं, तुला बायको कशी पाहिजे, काय चांगली पाहिजे, ते आली का तुला घरातून काढणारी पाहिजे लगेचच. हे संस्कार त्याच्यावर देणारे या आयाच आहेत, आया. महाराज वास्तव कल्याणाचा मार्ग जर आईबाप दाखवत नसतील तर ते आईबाप नाही. काही ठिकाणी त्यांना चोर म्हटलेलं आहे तर काही ठिकाणी ते शत्रू आहे. शत्रू, त्या शत्रू मुलाचे शत्रू आहेत. रस्ता दाखवावा ठीक आहे, चालणं न चालणं हा त्याचा प्रश्न आहे, पण रस्ता दाखवण्याची जबाबदारी तुमची आहे. तुम्ही जर रस्ताच त्याला हिताचा दाखवला नाही, हिताचं स्वरूपच अशा प्रकारचं सांगितलं नाही, तर त्याला काय कळणार आहे? आणि रस्ता ज्याला दाखवायचा आहे त्याला अगोदर रस्ता चालावा लागतो. असं नुसतं थोडं दाखवून थोडे रस्ता कळत राहतो. ज्याला रस्ता दाखवतो का म्हणे करोनी दावी त्याचे पाय माझे जी. नाथ महाराजांचा दृष्टांत नेहमी या बाबतीत सांगितला जातो. नाथ महाराजांच्या काळामध्ये एक बाई लहान मुलाला घेऊन आली, आदळलंच त्यांच्या नाथ महाराज समोर ते, अहो भाई अहो भाई, नाथ महाराज शांती ब्रह्म. ते रडायला लागले, बाळ बाळ शांत, काय झालं काय झालं? अहो म्हणे वैताग दिलाय. काय झालं काय? अहो उठलं की गुळ मागत आहे खायला. मग अडचण अडचण बेसन खायची आम्हाला पंचायत आहे, याला पुरणाची पोळी आणि गुळ कुठून द्यायचा? परिस्थिती साधारण आहे एक. आणि दुसरी गोष्ट, त्या गुळामुळे याच्या पोटामध्ये काय झालेले आहेत, जंत झाले. हा रोग आता कमी झाला बघतोय, पण पूर्वी असायचं, आम्ही लहान असताना जंत व्हायचे पोटात आणि तो खूप दुखायचं. गुळ खाल्ला की ते जंत ते गोड खायला पोटात वळवळ करतात आणि मग खूप पोट दुखतो आणि खूप रडतो. नाथ महाराजांच्या लक्षात आलं, महाराज तुम्ही काहीतरी सांगावं, तुम्ही सांगितलं म्हणजे ऐकल. लोकांना वाटतं महाराज लोकांनी सांगितलं म्हणजे ऐकल. आता महाराज लोकांनी सांगितल्यावर ऐकल ते, पण ते महाराज बी तसं करत असले तर ऐकल ना. <laughs> महाराजच तसं करत नसेल तर मग कसं काय ऐकल ते? नाथ महाराजांनी सांगितलं, बाई काही हरकत नाही, पण तू 2 महिन्यांनी ये, मग मी सांगतो याला.
आता काय करता येणार त्याला, बिचारी गेली. परत 2 महिन्यांनी आली. आल्यावर मग नाथ महाराजांनी त्याच्या तोंडावरून हात फिरवला, पाठीवर जवळ बसलं, बाळा पोट दुखतं? हो महाराज फार दुखतं. पोट दुखू नये असं वाटतं तुला? हो महाराज. मग ते पोट गुळामुळं दुखतंय, मग गुळ खाणार नाही ना? नाही खाणार म्हणे. नुसतं गुळ खाऊ नको म्हणलं की त्या पोराने मी गुळ खाणार नाही असं काय केलं, लगे प्रतिज्ञाच अशा प्रकारची केली, निश्चय केला. अगं भाई आतापर्यंत मेलो तरी चालेल पण गुळ खाल्ल्याशिवाय राहणार नाही असं म्हणणारं काट्ट नाथ महाराजांनी सांगितलं आणि त्यांनी लगेच नाही गुळ खाणार अशा प्रकारचं हे केलं ना, नाही गुळ खाणार म्हणे. ती म्हणे नाथ बाबा मी 2 महिन्यापूर्वी आले होते, एवढंच तर सांगायचं होतं बरं तुम्हाला, तेव्हा कोण नाही सांगितलं? ती म्हणे बाई तेव्हा मी गुळ खात होतो, आता मी गुळ खात असले त्याला गुळ खाऊ नको कसं काय म्हणेन? जी मम्मी स्वतः खोटं बोलते ते पोराला खोटं बोलू नको असं कसं काय सांगू शकते? आणि खोटं तर तिनं जरी सांगितलं तर तिचं काट्ट कसं काय ऐकणार आहे? म्हणून बोलिले जे ऋषी साच भावे वर्ताया वर्ताया. आम्ही या ठिकाणी कशा करता आलो हे सांगत असताना तुकोबारीने सांगितलेलं आहे, ऋषी मुनींनी जो कल्याणाचा मार्ग सांगितलेला आहे, कीर्तनकारासारखा लोकाला दाखवायला नाही आलो आम्ही, स्वतः त्याचं आचरण करण्याकरता आलोय. वर्ताया, आपण केलं तरी लोक करतील असं नाही आहे, पण आपण केलंच नाही तर मग प्रश्नच अशा प्रकारचा येत नाही करण्याचा. तर ही माता, ही आई, ही विशेष रूपाची आई याच्याकरता आहे की तिनं मुलाला तर जन्म दिलेला आहे, पण हिताचं स्वरूप काय आहे आणि हिताचं साधन काय आहे याचं तिला ज्ञान आहे. ती स्वतः त्या साधनाचं अनुष्ठान करते आणि मग आपल्या मुलाला ते काय करते, उपदेश अशा प्रकारचा करते. असे जे अभंग आहेत त्या अभंगाला मदालसेचंच नाव दिलेलं आहे, मदालसेचा अभंग म्हणून. प्रत्येक चरणाचं थोडं थोडं चिंतन आपण जसं जमल तसं करू, जमलं तर करू, कारण आता उद्याचे दिवस आपण प्रवचन करू शकतो. परवाच्या दिवशीपासून आपली आता स्वतंत्र दिंडी नाही, आपण ज्ञानोबारायांच्या पालखीबरोबर चालणार आहोत. मग तिथले नियम सगळे पालखीचे नियम आहे, पालखीचे समोर प्रवचन होईल, प्रत्येक दिंडीवाल्याला त्याचा मान दिला जाईल. आपल्या दिंडीचं जेव्हा येईल त्यावेळेला एखादं प्रवचन होईल, एखादं कीर्तन होईल आणि मग स्पीकरही राहणार नाही, आपलं आपलं नामचिंतन करत चालायचं.
तर ती माऊली मुलाला पाळण्यात घातल्यानंतर झोका देत असताना काय उपदेश करते पहा. पर्ये दे मदालसा सोहम जो जो रे बाळा. तर ती म्हणते की उपदेश मदालसा देहो निर्मिला कैसा. मदालसा उपदेश, मदालसेचा उपदेश आहे. मुलाचं निमित्त करून साऱ्या जगाला ही मदालसा रूपी माता, कारण जगाच्या हिताची इच्छा करणारे, कळकळ करणारे, प्रयत्न करणारे ते सगळेच काय असतात, माऊली आहेत, माता अशा प्रकारचे आहेत. म्हणून संतांना मायबाप म्हटलेले आहे. तुम्ही संत मायबाप कृपावंत. तर ही मदालसा जगाची माता आहे आणि मुलाच्या निमित्ताने आपल्या सगळ्यांना ती उपदेश करते. काय उपदेश करते आहे? उपदेश मदालसा, मदालसा उपदेश, मदालसेचा उपदेश अशा प्रकारचा तुम्ही ऐका असं ज्ञानोबाराय म्हणतात. देहो निर्मिला कैसा. बाळा विचार कर, हा देह, हे शरीर आहे, हे कसं अशा प्रकारचं निर्माण झालेलं आहे, कोणी निर्माण केलेलं आहे? महाराज शरीराची रचना ही माणसाच्या बुद्धीच्या पलीकडची आहे. शरीर आपल्याला दिसतं, लय फोटो बी काढतो त्याचे आपण, लय हवा असते फोटो काढायची नाही का? आग आग हाव नाही, आग आग असते आग. आणि असं काही नाही की ते निव्वळ संसार करणाराचीच आहे, गळ्यात माळा असणाराची, थोबाडं घेऊन पंढरपूरला जाणाऱ्याची, सगळ्याचे तेच बोंब आहे. काही याच्यामध्ये काही फरक नाही आहे वृत्तीमध्ये, त्या सगळ्याचं तसंच आहे. काय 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 तसं आहे सगळं, सगळ्याला मी देह आहे अशा प्रकारचं वाटतं. देह आहे, मीही आहे, पण देह मी नाही. देहात मी आहे, देहात मी आहे. म्हणजे एवढं किमान पंढरपूरला जाणाऱ्याला कळावं, देह मी नाही, देहात मी आहे. देह मी नाही, देहात मी आहे. का तर हा देह उत्पन्न होतो, पण तो कसा आहे देह हे कळण्याकरता कैसा निर्मिला देहो, देहो निर्मिला कैसा, देह कशा प्रकारचा निर्माण झालेला आहे काही कळतच नाही महाराज. म्हणजे अचिंत्य रचना आहे, अचिंत्य. अगदी जसा गारुडी गारुडी वेगवेगळे अशा प्रकारचे पदार्थ निर्माण करतो आणि लोकांना दाखवतो. तुम्ही पाहिले असतील ना गारुड्याचे खेळ, नजरबंदीचे. चल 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 चल, ओय सगळे रेल्वेचे तिकीटच इकडे एक तिकीट मिळत नाही आणि सगळे तिकीटच किती करतो. आम्ही लहानपणी लय, आता ते कमी झाले, आता माणसं जास्त हुशार झाले म्हणून कमी झाले का कशामुळे कमी झाले काय माहिती, पण पहिले लयच लयच होते लय गारुडे. शाळेत असताना मला पाहिले एका पोराला तोंडात पैसा टाकला. आता काय काय झालं काय माहिती, खोक केला की त्याच्या खालून असं खळखळ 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 अशा पैशाच्या पैसेच काढायचे, नोटाचे बंडल काढायचं आणि पुन्हा मग 10-20 रुपयाला भीक मागायचं. <laughs> ते पुढचं काय काय असं ना, पण त्या एकाने अशी कुंडी आणली, माती टाका म्हणे, माती टाकली, लगेच त्याच्यात कोय लावली, कोय लावली आणि पाणी घातलं, पाणी घातलं की झाड आलं. नुसतं झाड आलं असं नाही, त्याला मोहर आला, लगेच आंबा पिकला, त्याने तो पिकलेला आंबा तोडला, घ्या म्हणे रस, घ्या रस, घ्या रस. 5 मिनिटात आंबा तयार आणि पिकलेला आणि लगेच रस अशा प्रकारचा खाऊ वाढायला लागलेला आहे. आता हे कसं काय झालं बा, कसं काय झालं, डोकंच नाही चालत. याला अचिंत्य रचना म्हणतात, ज्याची रचना चिंतन करण्यासारखी नाही, अचिंत्य. महाराज माणसाचं शरीराची रचना सुद्धा काय आहे, अचिंत्य अशा प्रकारची अचिंत्य. रक्तरेताचं मिश्रण काय होतं, त्याच्यापासून पिंड काय तयार होतो, त्याला अवयव काय निर्माण होतात, त्याच्यात हाडं काय, ते किडण्या काय, अमको काय, तमको काय, नाड्या सगळ्या फिटिंग कशी होते, कोणी कोण करतो, किती दिवसात करतो, स्क्रू कोणता वापरते, कच्चं मटेरियल कुठून आणतो, काहीच कळत नाही, काहीच अशा प्रकारचं कळत नाही. हां, घ्या वाढदिवस, घ्या पेढे, घ्या यायला, पण हे कसं तयार झालं याचा कधी विचार केला का? पेढे द्यायला लागलाय, वाढदिवस करायला लागलाय. अचिंत्य रचना आहे, अचिंत्य रचना आहे. देहो निर्मिला कैसा, देहाची रचना अचिंत्य. बरं, आला शिकवण्या वाटा मातेची या गर्भवासा, मातेची या गर्भवासा कवना वाटा आलाशी. मातेच्या गर्भामध्ये जे तुझं येणं झालं, कोणत्या रस्त्याने येणं झालं, किती कशा अशा प्रकारच्या रुंद रस्ता आहे, किती घाण अशा प्रकारच्या रस्त्याने यावं लागलंय. जो पंथ हो खटारे पचलासी कर्मकोटा. जो रस्ता अतिशय काय आहे, वाईट आहे, अशा वाईट रस्त्याने तू त्या गर्भामध्ये आलेला आहेस आणि कर्माच्या कोठामुळं त्या ठिकाणी तू पचलायस, पचलाय नाही का. मातेच्या गर्भामध्ये म्हणजे जसं ती आई अन्न रोज खात असते, ते अन्न पचतं, त्याला पचवणारा जठराग्नी शरीरामध्ये असतो आणि तिथंच अशा प्रकारचा हा गर्भ असतो. आता मानवदेह हा जारज आहे ना, अंडज, जारज, स्वेदज आणि उद्भिज असे चार प्रकार आहेत शरीराचे उत्पन्न करण्याच्या ज्या खाणी आहेत त्या खाणीचे. तर जारज, जारज शब्दाचा अर्थ जार म्हणजे एक वेस्टन ठराविक अशा प्रकारचं वरचं आवरण, त्या इतकं पॅक असतं की त्याला खिडकी नाही, दरवाजा नाही, वरून ते सवनं नाही, काही नाही. त्याच्यात तो गर्भ असतो, त्याच्यात पाणी असतं, बर बर म्हणतात त्याला. आणि ते जठराग्नीच्या उष्णतेनं सारखं उकळत राहतं, उकळत राहतं. आणि असे 2 मिनटं 5 मिनटं ते घडतं असं नाही ना. नवमास कष्टाला पुढं विस्तार सांगणारच आहेत. तर आलाशी कवण्या वाटा मातेची या गर्भवासा, जो पंथ ओखटा वाईट अशा प्रकारचा पंथ पचलास, अविचार बुद्धी तुझी पुत्रराया आदटा. आणि जन्माला आलेला आहेस. आता जन्माला आल्यानंतर तरी तुझ्या ठिकाणी सुविचार निर्माण व्हायला पाहिजे, पण बुद्धी तुझी कशी आहे? अविचार अशा प्रकारचे अविचार. असं या रूपाने आता याच पहिल्या चरणाचा पूर्ण विस्तार पुढं अभंगामध्ये ज्ञानोबारायांनी केलेला आहे. असं म्हणून ती त्या मुलाला काय देते? झोकं देते. परिये दे मदालसा, परी मदालसा दे सोहम जो जो रे बाळा, बाळा जो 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 रे, मुलाला हाकत असताना जो जो रे जो जो रे अशा प्रकारचं म्हटलं जातं. सोहम तू, तो परमात्मा तू आहेस अशा प्रकारचं चिंतन कर, अशी तुझी वृत्ती अंतर्मुख होऊ दे. निज ध्यानी निज पारे लक्ष लागो दे डोळा. बाळा निज ध्यानी निज ध्यानी तू ध्यान कर, पण कशाचं कर? निजाचं अशा प्रकारचं कर. निज, निज म्हणजे काय आहे? निज शब्दाचा अर्थ आहे आपलं मूळ अशा प्रकारचं स्वरूप, आपलं जे मूळ स्वरूप आहे, आपलं मूळ स्वरूप आहे, त्याच्याकडे लक्ष न दिल्यामुळं, त्याच्याकडं पाठ फिरवल्यामुळं, त्याच्यापासून विमुख अशा प्रकारचं झाल्यामुळं, त्याला विसरल्यामुळं सगळ्यात मोठी आपली हानी झालेली आहे, नुकसान अशा प्रकारचं झालेलं आहे. म्हणून ते नुकसान टाळण्याकरता तू काय कर? निज ध्यानी, निजाचं ध्यान कर, निजाची प्राप्ती करून घे. त्याच्याकरता निजाचं लक्ष डोळ्याला लावू दे. तुझी नजर त्या निजाकडे अशा प्रकारची ठेव. निजाकडे तोंड करून तो वाटचाल कर. जे मूळ आहे त्या मुळाशी अशा प्रकारचं लक्ष दे. जर निज विसरलास मग वरपडा काळा होशील तो. जर निज विसरलास तर <laughs> तुला बोनस अशा प्रकारचा आहे, तो काय होशील? काळा. काळा शब्दाचा अर्थ अज्ञानी. काळा शब्दाचा अर्थ काही न दिसणारा, अन्यथा ज्ञानी अशा प्रकारचा असणारा. असा निजध्यानी निज पारे लक्ष लागो दे डोळा. असं थोडक्यात आपण या पाहिजे. पुढं याचाच विस्तार प्रत्येक चरणात होणार आहे. जसं एवढं नाही तर मग आपलं पंढरपुरात चिंतन करू, नाहीच रस्त्याने झालं तर. हा अदटा म्हणजे असे एका ठिकाणी स्थिर न राहणारा. हां, अविचार तुझी बुद्धी आहे, ती निजाकडे लक्ष देऊन तिथं स्थिर राहायला पाहिजे ना. चला बोंबलत, म्हणून आदटा.